विद्यार्थी मित्र, आजच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये आपण मागणीची किंमत लवचिकता मोजमापाच्या पद्धतीमधील दुसरी जी पद्धत उपयोगात आणली जाते त्याविषयीचा अभ्यास हा करणार आहोत. ती पद्धत म्हणजे एकूण खर्च पद्धत होय. ही पद्धत देखील प्राध्यापक अल्फ्रेड मार्शल यांनी विकसित केली आहे. मूळ किमतीला वस्तूवर येणारा खर्च व बदललेल्या किमतीला होणारा खर्च यांची तुलना करून मागणीची लवचिकता या पद्धतीद्वारे मोजता येते किंबहुना शोधली जात असते. एकूण खर्च म्हणजे किंमत व मागणी यांचा गुणाकार होय. म्हणजेच आपण असे इथे समजूया की वस्तूची किंमत 5 रुपये इतकी आहे आणि तिला आपण बाजारामध्ये 5 नग इतके जर मागणी केली तर त्यावरचा एकूण खर्च 5 गुणिले 5 म्हणजेच 25 इतका आपण इथे लक्षात घेऊ शकतो. म्हणजेच किमतीला मागणी केल्या जाणाऱ्या वस्तूच्या नगांच्या संख्येने गुणले असता आपल्याला एकूण खर्च हा शोधता येत असतो. किमतीत बदल होऊ नये, एकूण खर्च जेव्हा बदलत नाही तेव्हा मागणीची लवचिकता ही एकक लवचिक म्हणून ओळखली जाते. किमतीत बदल झाल्यावर मागणीत बदल होतो, परंतु एकूण खर्च आधीच्या खर्चापेक्षा जर जास्त असेल तेव्हा मागणी जास्त लवचिक असते, एकापेक्षा जास्त लवचिक म्हणून तिचा अभ्यास केला जात असतो. आणि एकूण खर्च जेव्हा मूळ खर्चापेक्षा कमी असतो तेव्हा मागणी एकापेक्षा कमी असते. आता या ज्या तीन स्थिती आहेत त्या तीन स्थिती आपण खालील एका काल्पनिक उदाहरणाच्या साहाय्याने अभ्यासणार आहोत किंवा आपल्याला ही पद्धत स्पष्ट करता येऊ शकते. यामधला पहिला जो भाग आहे तो म्हणजे एकक लवचिक मागणी. आता वरील उदाहरणामध्ये तक्त्यामध्ये आपण तीन वस्तूंच्या संदर्भात जी किंमत आणि मागणीची स्थिती आहे ती लक्षात घेऊन ही एकूण खर्च पद्धती समजून घेणार आहोत. आता दिलेल्या तक्त्यामध्ये पहिल्या रेषेत अ या वस्तूची जी मूळ किंमत आहे ती 10 रुपये इतकी असताना त्या वस्तूची बाजारपेठेमध्ये केली जाणारी मागणी ही 12 इतकी आहे. म्हणजेच वस्तूवर 120 इतका खर्च हा आपल्याला होताना दिसतो. आता याच वस्तूची किंमत 10 वरून 8 पर्यंत जेव्हा कमी होते तेव्हा मागणी ही 15 नगांपर्यंत वाढते. मागणी 15 नगांपर्यंत वाढते, तरीही या परिस्थितीमध्ये त्या वस्तूवर होणारा खर्च हा पूर्वी इतकाच असलेला आपल्याला दिसतो, तो म्हणजे 120 एवढा. म्हणजेच किंमत 10 असताना 12 नग विकत घेतल्यानंतर त्यावरती होणारा एकूण खर्च देखील 120 आणि वस्तूची किंमत 10 वरून 8 इतकी झाल्यानंतर व्यक्ती वस्तूची नगांची मागणी वाढवितो, परंतु त्यावरती होणारा खर्च पूर्वी इतकाच 120 इतका आपल्याला बघायला मिळतो. आणि जेव्हा अशी स्थिती आपल्याला खर्चाच्या संदर्भामध्ये किंमत बदलानंतर अनुभवायला येत असेल त्यावेळेला आपण त्या वस्तूची मागणी एकक लवचिक आहे असे त्यामध्ये दर्शवू शकतो. आता त्यानुसार एकूण खर्च मूळ खर्चाबरोबर म्हणजेच समान जर राहत असेल तर त्याला मागणीची लवचिकता एकक असल्याचं म्हटले जाते, एक आहे असे तिथे आपण म्हणू शकतो किंवा दर्शवता येऊ शकते. त्यानंतर दुसऱ्या भागामध्ये आपण जो प्रकार लवचिकतेचा बघणार आहोत तो म्हणजे जास्त लवचिक मागणी. आता ब भागामध्ये वस्तूची किंमत सुरुवातीला 10 इतकी असताना वस्तूची नगांची मागणी 12 इतकी आपल्याला बघायला मिळते आणि त्या प्रसंगी एकूण खर्च हा रुपये 120 इतका आहे, परंतु किमतीमध्ये रुपये 8 पर्यंत घट झाली असता, रुपये 8 पर्यंत घट झाली असता वस्तूची मागणी ही वस्तूची किंमत घटल्यामुळे 20 पर्यंत वाढते, 20 पर्यंत वाढते, 20 नगांपर्यंत त्यात विस्तार झालेला आपल्याला बघायला मिळतो. आणि त्याचा परिणाम म्हणून त्या वस्तूवर पूर्वी 120 इतका एकूण खर्च होत होता, तर नव्याने किमतीतल्या कमी होण्यामुळे बाजारातील त्या वस्तूवरचा एकूण खर्च रुपये 160 पर्यंत होतो. म्हणजेच हा एकूण खर्च मूळ खर्चापेक्षा जास्त असल्याचे आपल्याला बघायला मिळते. म्हणजे ब उदाहरणामध्ये जी स्थिती आपण बघत आहोत ती काय आहे, तर एकूण खर्च मूळ खर्चापेक्षा जर जास्त असेल तर त्यावेळेला मागणीची लवचिकता ही एकापेक्षा जास्त आहे. मागणीची लवचिकता ही एकापेक्षा जास्त आहे. Elasticity demand is greater than 1 अशी स्थिती आपल्याला बघायला मिळते. म्हणजेच जेव्हा वस्तूच्या किमतीत घट होत असेल आणि त्यातून जर एकूण खर्च वाढत असेल तर त्या स्थितीमध्ये जास्त लवचिकता आपल्याला बघायला मिळते. किंवा दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर वस्तूच्या किमतीत जर वाढ झाली आणि त्यामुळे जर एकूण खर्च कमी होत असेल तर तेव्हा सुद्धा ती जास्त लवचिक मागणीची स्थिती म्हणून अभ्यासली जात असते. आता बऱ्याचदा आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या चैनीच्या वस्तू किंवा सुखसोयीच्या वस्तू उपयोगात आणत असतो त्या वस्तूंच्या संदर्भामध्ये आपल्याला ही स्थिती बघायला मिळते. किंवा ज्या वस्तू विविध उपयोगी असतात किंवा ज्या वस्तूंना पर्यायी वस्तू असतात, एका वस्तूऐवजी दुसरी वस्तू वापरून आपण आपली गरज भागवू शकतो, अशा वस्तूंच्या संदर्भामध्ये हा ब जो रकाना आहे किंवा ती जी ओळ आहे ती आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळते. अशा वस्तूंच्या संदर्भात किमती कमी झाल्यानंतर मागणी वाढते. या उलट किमती कमी जर किमती अधिक होत असतील तर त्यावेळेला त्या वस्तूंची मागणी टाळली जात असते. जसे मोबाईल असेल, टीव्ही आहे, दोन चाकी गाड्या असतील, यांच्या किमती कमी झाल्याने मागणी वाढलेली आपल्याला बघायला मिळते आणि परिणामी त्याचा समाजाचा जो एकूण खर्च आहे तो देखील तिथे वाढीव स्वरूपातला आपण बघत आहोत किंवा आपल्याला त्या प्रकारचा अनुभव तिथे बघायला मिळतो. त्यानंतर तिसरा जो यातला प्रकार आपण बघणार आहोत तो म्हणजे कमी लवचिक मागणी. क या संदर्भातला जो भाग आहे तो इथे लक्षात घ्यायचा आहे की ज्यामध्ये किंमत आणि मागणी यांचा विचार करून होणारा खर्च हा सुरुवातीला 120 इतका आपल्याला बघायला मिळतोय. आता त्याच वस्तूची किंमत कमी झाल्यानंतर त्या वस्तूच्या मागणीमध्ये वाढ होते, परंतु त्या वस्तूचा जो एकूण खर्च आहे तो पूर्वीच्या खर्चापेक्षा कमी झालेला आपल्याला बघायला मिळतो. आणि जेव्हा अशी स्थिती असेल की किंमत बदलल्यानंतर किंवा किमतीत घट झाल्यानंतर जर त्या वस्तूवरचा खर्च पूर्वीपेक्षा कमी होत असेल तर ती स्थिती एकूण खर्च पद्धतीनुसार कमी लवचिक मागणीची म्हणून अभ्यासली जात असते. तर त्यामध्ये क हे जे उदाहरण आपण लक्षात घेत आहोत त्यात एकूण खर्च मूळ खर्चापेक्षा जर कमी येत असेल तर त्यावेळेला मागणीची लवचिकता ही एकापेक्षा कमी असते. Elasticity of demand is less than 1 अशा प्रकारची स्थिती आपल्याला तिथे बघायला मिळते. म्हणजेच वस्तूच्या किमतीत घट झाल्याने एकूण खर्च घटत असेल आणि या उलट जर वस्तूची किंमत वाढली तर त्यावेळेला जर एकूण खर्चात वाढ होत असेल तर तेव्हा त्या वस्तूची मागणी ही कमी लवचिक मागणी म्हणून अभ्यासली जात असते. बऱ्याचदा अन्नधान्य किंवा जीवनावश्यक वस्तू असतील किंवा औषधे असतील, कपडे असतील यासारख्या वस्तूंच्या संदर्भामध्ये ही क या उदाहरणाची जी स्थिती आहे ती आपल्याला बघायला मिळते. कारण अशा वस्तूंच्या संदर्भामध्ये किंमत बदलाचा फारसा परिणाम आपल्याला बघायला मिळत नाही. किमती कमी झाल्या म्हणून त्या वस्तू आपण अधिक प्रमाणात उपयोगात आणत नसतो किंवा किमती वाढल्या म्हणून त्यांचा वापर आपल्याद्वारे टाळला जात नसतो. जसं अन्नधान्याचं जर उदाहरण घेतलं तर एक जीवन जगण्यासाठी आवश्यक वस्तू आहे आणि अशा वस्तूची किंमत कमी झाली म्हणून आपण अधिक प्रमाणात अन्न किंवा आहार हा घेतो असे नाही, किंवा किमती वाढल्या म्हणून आपण उपाशी पोटी राहतो असेही नसते. आणि म्हणून मग अशा वस्तूच्या किमतीतील बदलाचा परिणाम हा कमी लवचिकतेच्या संदर्भामध्ये आपल्याला व या उदाहरणांच्या माध्यमातून समजून घेता येऊ शकतो. जर किंमत कमी झाली तर खर्चही कमी होतो, किंमत जर वाढत असेल तर त्या अनुषंगाने खर्च देखील आपल्याला वाढवावा लागत असतो. म्हणून थोडक्यात जर सांगायचे ठरले तर अलवचिक मागणीत किंवा कमी लवचिक मागणीमध्ये वस्तूची किंमत आणि वस्तूचा खर्च यामध्ये आपल्याला समसंबंध दिसतो. म्हणजेच किंमत जर कमी होत असेल तर खर्च देखील कमी होतो आणि किंमत जर वाढत असेल तर खर्च देखील वाढतो. म्हणजेच एकाच दिशेने किमतीतील आणि खर्चातला बदल जर आपल्याला एखाद्या उदाहरणामध्ये बघायला मिळत असेल तर ते उदाहरण कमी लवचिक मागणीचं म्हणून आपण तिथे लक्षात घेऊ शकतो. या उलट जर लवचिक मागणीची स्थिती जर आपण बघितली तर वस्तूची किंमत आणि त्या वस्तूवर होणारा खर्च हा परस्पर विरुद्ध दिशेने बदलणारा असतो आणि अशी स्थिती व्यस्त संबंध म्हणून अभ्यासली जात असते. म्हणजेच जर किंमत कमी होत असेल तर त्या प्रसंगी खर्च वाढतो, किंमत कमी होत असेल तर त्या प्रसंगी खर्च वाढतो. या उलट जर किंमत अधिक प्रमाणात आकारली जात असेल, किंमत अधिक प्रमाणात आकारली जात असेल तर त्यावेळेला खर्चामध्ये व्यक्तीच्या जर घट येत असेल किंवा तो खर्च कमी प्रमाणात केला जात असेल तर किमतीच्या विरुद्ध दिशेने म्हणजेच व्यस्त स्वरूपामध्ये खर्चातला बदल आपल्याला बघायला मिळतो. आणि अशी जी किंमत आणि वस्तूवरील होणाऱ्या खर्चाची व्यस्त संबंधाची स्थिती असते ती लवचिक मागणीचे उदाहरण म्हणून अभ्यासली जात असते. हा एकूण खर्च पद्धतीमध्ये वस्तूच्या बदलणाऱ्या किमती आणि त्या अनुषंगाने बदलणारा खर्च लक्षात घेऊन हा प्रकार अभ्यासला जात असतो. आपण पुढच्या भागामध्ये वस्तूची किंमत आणि मागणी यांचा संबंध लक्षात घेऊन जो मागणीचा वक्र काढला जातो त्या संदर्भातला जो मागणीची लवचिकता मोजण्याचा एक प्रकार आहे तो तिथे आपल्याला बघायचा आहे.